C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
व्यायामशाळेतील जुगार अड्ड्यावर कारवाईची बातमी प्रसारित करताच Rb फिटनेस क्लबला सील. मुख्याधिकारी प्रशांत बीडगर यांची धडाकेबाज कारवाई. जुगार अड्डा चालणारा भूखंड नगरपालिकेने पुन्हा घेतला ताब्यात. सीसीएनच्या बातमीचा दणका. व्यायामशाळेच्या नावाखाली जुगार अड्ड्याचा गोरखधंदा चालत असलेल्या व्यायामशाळेवर पोलिसांनी धाड टाकल्यानंतर त्या ठिकाणी शहरातील अनेक प्रतिष्ठित दिग्गजांना अटक करण्यात आली होती. नगरपालिकेने दिलेल्या भूखंडाचा गैरवापर केल्यामुळे नगरपालिका प्रशासनाने ती जागा सील करून आपल्या ताब्यात घेतल्याचे मुख्याधिकारी प्रशांत बीडगर यांनी ccn न्यूजला माहिती दिली. ccn न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
अ, Chikhli नगर परिषदेमधील श्री प्रल्हाद अ, पद्मजी शर्मा, शेतसर्वे क्रमांक एकशे शेहेचाळीस ऑब्लिक एक यांच्या लेआउटमधील ओपन स्पेस क्षेत्रफळ जवळजवळ अकराशे चौतीस चौरस मीटर पै पैकी दहा टक्के जागा म्हणजे एकशे ते तेरा पॉईंट पंचेचाळीस चौरस मीटर जागा ही चौदा नऊ दोन हजार दहाच्या सभेच्या ठरावाच्या अन्वये श्री अ, व्यंकटेश बहुउद्देशी सामाजिक क्रीडा व शिक्षण संस्था Chikhli यांना नऊ वर्षांकरता आपण व्यायामशाळा ह्या उपयोगासाठी उपलब्ध करून दिली होती. परंतु सदर ठिकाणी काल पोलीस कारवाईमध्ये अ, त्या ठिकाणी जुगार खेळताना काही इसम आढळून आले आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे सदर जागेचा अ, होणारा दुरुपयोग बघता सदर ठराव हा रद्द करण्यात आलेला आहे आणि ती व्यायामशाळा अ, नगरपालिकेच्या ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी सील लावण्यात आलेला आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.